कशाला गोल असलं काय लावा म्हणून
गोल कापावं लागतं.
खरं.
हा, खूप घासून घ्यावं लागतं त्याला.
हा माहिती.
आणि थोडं मोठं कापायला पाहिजे होतं ना ते स्टिकर नाही का तसले मिळतात आहे ते नाहीत का?
हा तेच ना का. नाही ना.
कोणाचं साहित्य?
हो किती आहे ही काढून लावू. हो किती आहे.
आरव तू पण शिकून घे.
तिथे पंक्चर असणार ना, त्याच्यावर पंक्चर असणार
अरे पण लाव.
आले आले
मग.
अरे पण आपल्याला फक्त ही वरच लावायचंय.
आलं आलं.
हा बरोबर लागा.
आरव तू पण शिकून घे.
हा.
पंक्चर झाली सायकल की घरची घरीच. माऊली बघ की व्यवस्थित. आरव त्याच्याकडनं शिकून घे. काय केलं? हे खोललं का चाक पहिलं?
हा
कशाने खोललं?
हातला.
या पिशवीत आहे का? हो का किती?
ओके ते.
हां, मी लहान होते ना, आम्ही शाळेत जायचं ना तेव्हा पण आमचं आम्हीच काढायचो सायकलची पंक्चर. आरवलं येत नाही, आरवलं शिकून घ्या र.
हम्म.
आमच्याकडे पण असायचं सुलोचन वगैरे.
आमच्या स्टिकर संपला त्याची.
हां हा स्टिकर असायचे, ते स्टिकर घासायचे आणि चिटकवायचे.
त्या काय बोल.
किती पंक्चर निघल्या?
एक.
आरवच्या सायकलची पंक्चर काढून देतोय आरवचा फ्रेंड. आरव तू शिक बर का.
हा.
ह्या पाण्यात घालून बघायची ना टुपाशी.
हा
हवा मारली का?
हा.
हा
हवा मारलं किती पंक्चर निघल्या?
एक एक.
एकच आहे ना?
हा
अजून एक.
मोठी आहे का ती? बहुतेक लगेच हवा जाते म्हणलं.
हा.
दाखव बरं कुठे ती जागा पण घासायची बरं का,
कुठे गेली?
घासली.
घासले ना.
असं छान घासायची म्हणजे त्याच्यात ते स्टिकर आहे ना छान बसतो.
हो का?
माऊली सुलीचंद.
हम्म, इथं आहे ना.
हम्म.
माऊली.
आता ती चांगली जागा घासायची. आरव ती स्टिकर पण छान घासायचा.
मग घासायला लागणार ना, घासायला लागणार नाही.
थांब दे घास.
बघू काय आहे ते. आमच्या वेळेस तसली असायचं, तुम्ही घरीच केलंय काय नो?
पेपर पेपर.
शिक आरव चांगलं.
हा
गार्डनच्या
आणि ते चिटकवलं ना परत हवा मारायची.
माहिती.
हा परत बघायचं,
हा परत बघायचं म्हणजे लिकीच आहे का दिसतं.
परत हे बघायचं का काटा त्यातला, नाही तर परत
हा आतल्या साईड आतल्या साईडने काटा चेक करायचा कधी पण.
असं.
हा आरव बघा कसं करतोय तो. परतच्या वेळेस आरव काढणार आहे ना आरव?
सामान नाही,
हा आपण आणू ना सामान.
मी देतो काढायचं.
हा आता सायकलची पंक्चर झाल्यावर पूर्ण कशी नाही का हवा बिवा झाल्यावर आपण दाखवू. हा आणि परतच्या वेळेस आरव एकटा काढणार आहे का ना आरव? आणि ना असं नाही पाणी घ्यायचं, स्वच्छ पाणी घ्यायचं आणि त्यात ना ती गमेल्यात पाणी घ्यायचं का? गमेल्यात गम्यात लगेच बुडबुड्या दिसतात.
हा
ह्याच्यात पण दिसलं.
हा पण गमेल्यात लगेच दिसतात. काय ग? आले आले.
सगळं झालं आपण दाखवू. हा पंक्चर हवा बिवा भरायची. काय झालं? पंक्चर नाही झाली? निघली?
निघली.
निघली ना दुसरी असेल.
निघ. अजून एक सापडली.
नाही.
हं.
तुम्ही मागाशीच बघायला पाहिजे होतं पाण्यात घालून.
मी त्याला तेच म्हणले, ते म्हणले बघ.
अरे पूर्ण ह्यो जो काय म्हणतात त्या ट्यूब आहे का, ही सगळी पाण्यात घालायची असते.
ती माऊलीच्या.
आणि जिथं जी झाली का दोन्ही चाकांमध्ये निघली?
नाही, एकाच.
मग मागचं नाही झाली. किती पंक्चर निघल्या?
हम्म, किती पुढच्या चाकात एक.
किती?
एक.
ही मागच्या चाकात नाही ना निघली.
हा नाही.
आता मारा हवा आणि एक चक्कर मारून बघा आता. आली ना पंक्चर काढायला? आता येईल का काढायला?
हा हा.
बरा हवा आता.
त्याने मागची काढलेली, मागची काढलेली, ही काढलं टायर.
आ काढलेली.